हॅलो मित्रांनो, मी तनू आणि आज आपण आलो आहे Kalambist मळा येथे. तर Kalambist मळा येथे आमचं जिजाई कृषी सेवा केंद्र व एंटरप्राइजेस हे दुकान आहे. तर आम्ही गणपतीसाठी लागणारं डेकोरेशनचं आकर्षक सामान अगदी अगदी योग्य दरात असं उपलब्ध आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारचं सामान आणि खूप व्हरायटीज आहेत डेकोरेशनसाठी लागणाऱ्या आणि तसंच भजनामध्ये लागणाऱ्यासाठी चहासाठी ग्लास, पत्रावळी यासारखं सर्व सामान उपलब्ध आहे व शेतीची उपकरणे पण आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारची लाइटिंग पण उपलब्ध आहे. तर तुम्ही लवकरात लवकर येऊन दुकानाला एकदा नक्की भेट द्या. आकर्षक असं खूप सुंदर सामान आणलेलं आहे. चला तर आपण सामान कोणकोणतं आहे ते बघूया. आणि बाप्पावर लावणारे आपण जे डेकोरेशनसाठी डायमंड जे वेगवेगळ्या प्रकारमध्ये लावतो ते पण अगदी सुंदर असे वेगवेगळ्या प्रकारात उपलब्ध आहे. तुम्ही बघू शकता. 10 रुपयापासून 5 रुपयापासून डायमंड आमच्याकडे उपलब्ध आहेत. एकदा नक्की भेट द्या तुम्ही.
ऑनलाईन ऑर्डर करण्यासाठी पारस DM करा.
आणि जर जास्त सामान असेल तर होम डिलिव्हरी सुद्धा उपलब्ध आहे. तर मी पुढे WhatsApp number देणार आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर आपण सामान कोणकोणतं आहे ते बघूया. तर गणेश चतुर्थी म्हटलं की सर्वात पहिल्यांदा आपल्या डोक्यात येते ते म्हणजे यंदा डेकोरेशन कोणतं करायचं, मकर कोणता करायचा, कशा टाईपमध्ये करायचा, ह्या गोष्टी आपल्या डोक्यात आधी 15 दिवस 1 महिन्यापासून फिरत असतात. किंवा आता नवीन जे आलं आहे गणपतीवर आपण डायमंड लावतो बाप्पाची मूर्ती अजून अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी, मग त्यासाठी आमच्या दुकानामध्ये Kalambist मळा येथे वेगवेगळ्या प्रकारचे डायमंड्स अवेलेबल आहेत वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये. आणि फक्त 5 रुपयापासून डायमंडची प्राईस सुरू आहे. 5 रुपयापासून ते 150 ते 200 रुपयापर्यंत वेगवेगळे आणि असे अट्रॅक्टिव्ह असे डायमंड दुकानामध्ये अवेलेबल आहेत. तसंच हे लाईटनिंग फ्लॉवर जे आहे ते पण फक्त आणि फक्त 500 रुपयामध्ये उपलब्ध आहे.
गणपतीच्या कानामध्ये घालण्यासाठी जे आपण इयरिंग्स वापरतो किंवा कानातले जे मोठे घालतो ते पण इथे अवेलेबल आहेत. आणि धोत्रावर धोतर सजवण्यासाठी ज्या छोट्या छोट्या आपण हे लावतो मणी, ते पण इथे अवेलेबल आहेत. तसेच दरवाजाला लावण्यासाठी तोरणं किंवा माटीला बांधण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची तोरणं, माळा, बाजूला पडद्याला आणि गणपतीच्या पाठीमागे डेकोरेटिव्ह करण्यासाठी वेगवेगळी तोरणंसुद्धा अवेलेबल आहेत. तसेच वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या आपण माळा लावतो साईडने पडद्याला किंवा गणपतीच्या पाठीमागे किंवा दरवाजाला, त्या वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये आणि योग्य अशा किमतीमध्ये बाकीच्या ठिकाणपेक्षा नक्कीच कमी दरात आमच्याकडे उपलब्ध आहेत. तर तुम्ही एकदा नक्की भेट द्या आणि वेगवेगळ्या ह्या माळा आहेत त्या बघा. प्राईस पण खूप कमी आहे. जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल किंवा अजून माहितीसाठी तुम्ही खाली दिलेल्या WhatsApp नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. तर माळा कोणकोणत्या आहेत त्या आपण बघू शकता. हा बाप्पाच्यावर माटीवर जो आपण क्राऊन म्हणून लावतो तो सुद्धा अवेलेबल आहे. तसेच वेगवेगळ्या प्रकारचे फ्लॉवर पॉट व इतर लाइटिंगचं सगळं सामान पण अवेलेबल आहे. आणि वेगवेगळ्या प्रकारचे डेकोरेटिव्ह फ्लॉवर्स आहेत किंवा आपण थर्माकॉलवर घेऊन जी छोटी फ्लॉवर बनवतो, आपण स्वतः बनवतो, त्या तशी पण इथे अवेलेबल आहेत. किंवा हा जो साईडला आपण ठेवतो.
वेल्वेट रोजेस पण खूप छान आहेत. लाईटिंगवरचे आहेत ते. लाईट पेटले की खूप छान दिसतात ते, एकदम ब्राईट दिसतात. तर thank you तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल आणि दुकानाला एकदा नक्की भेट द्या आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जर सामान हवं असेल तर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. Thank you.